Vlog.
Hi guys, आपण new coming to my new video. आज आपण ब्लॉग बनवत आहे. आपण आज चाललेलो आहे दापोलीला. मित्रांनो, इथलचा भव्य परिसर खूप छान आणि खूप छान पद्धतीने हिरवागार आहे. आता आपण चाललेलो आहे अर्ध्याच रस्त्यात सर्वजण आलेले आहे. या आपली मागून किया सेल्टॉस आलेली आहे. म्हणजे आपण आता दहा पंधरा दिवस म्हणजे दहा पंधरा मिनिटात आपण आपल्या बंगलोवर पोहोचणार आहे. आम्ही बंगलो बुक केलेला आहे दापोली ह्या याच्यात. परी पप्पाची म्हणजे माझी मम्मी आणि ही आमची आंटी आणि मागं पण आता आमची एक गाडी आहे, त्याच्यात पण आमचे मित्र आहे. आमच्या तीन फॅमिली चाललो आहे आम्ही. तर बघू शकतो तुमचं खूप छान असा परिसर आहे इथलचा, खूप छान पद्धतीने मित्रांनो बघू शकता. तर हे डोंगर आलेलं आहे, डोंगर पण खूप छान आहे. तुम्हाला कॅमेऱ्यात दिसत नसेल पण आम्हाला तो खूप छान दिसतोय. ओ वाव, काय परिसर आहे. ओ हो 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 ओ वाव. हा हो भुशी डॅमचं हे भुशी डॅम, भुशी डॅम. मित्रांनो आम्ही गेलतो मुशी डॅमला. बघू शकता सर्व सर्व मित्रांनो हिरवगार शेत आणि असं. मित्रांनो खूप सारे पिक्चर काढ आहे. मित्रांनो आता थोड्याच दूर ताम्हिणी घाट येत आहे. तुम्हाला मी ताम्हिणी घाटाचा व्ह्यू दाखवतो खूप. मित्रांनो आम्ही उतरलो होतो वॉशरूमला, त्याच्यातच आम्हाला हे काळी मैना दिसली. काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाईल मरून. आता आता आपण करवंद खात आहे. मित्रांनो खूप छान, आम्ही खूप तोडल्या एवढी कटोरी भरून. हाय गाईज, आपण आलेलो त्या ठिकाणी. आता आपण जाऊया घरात आणि आपल्या बेडरूम मध्ये बसूया, लुडो खेळ. चला आपण जाऊया. चला मित्रांनो आपण चाललेलो वर, आम्ही लुडो खेळतो. सर्व फ्रेंड हाय करा. एवढे पण नाही. चला आपण वर जाऊया आणि आपण लुडो खेळूया. हाय गाईज, आपण आता आलेलो आहे खेळायला. आपण आता खेळायला लुडो एन्जॉय चाललेला आहे. आमची ही रूम बघू शकता ना जेव्हा. आणि हे आमचं काय.
Next day.
Hi guys, आपण सकाळी उठलेलो आहे, आता बनेलवरच आहे. तर आपण वरच्या मजल्या जाऊ. आम्ही खालचा मजला खूप साफ करून ठेवलेला आहे आमचं रात्री झोपलेलं, कारण रूममध्ये ए सी नाही आहे ना, त्याच्यामुळे. आपला हड्डी पैलवान, हड्डी पैलवानचं स्वागत झालेलं आहे. चलो आपण वर जाऊ. आता आपण आलेलो आहे वर. आपला वरचा नजारा बघू शकता. बघा शकता मित्र मित्र झोपलेला आहे वळीत. तर चला आपण त्या काय हे बघा मित्र काय करतो. ओ हाय करताय बघा, आपलं ब्लॉग बघताय, बघू शकता.
सगळे त्याचे.
चला आपण आता बाल्कनीमध्ये जाऊ आणि तिथलचा व्ह्यू बघू. मित्रांनो खूप छान व्ह्यू आहे. आम्ही आलेलो आहे दापोली इथे. आमच्या गाडीला ते सन ग्रुप आहे सर्वजण. आता आम्ही चाललोय मित्रांनो, आम्ही चाललोय आता ब्रिजवर थोड्याच वेळात. तिथे गेलो मी तुम्हाला पूर्ण ब्लॉग सोडेल मित्रांनो. चला जाऊया आपण. आता बॉल घेतलेला आहे, दाखव बॉल.
हा मित्रांनो, असा गोल गोल बॉल.
हे पैलवान आपला नागडू पाहिला, काय त्याचं नाव, काडी पैलवान. आम्ही सर्व आम्ही निघालेलो आहे. आता आम्ही चाललोय ब्रिज. मित्रांनो आपण आलेलो आहे बीचवर. आम्ही सर्व बघू शकता तिथून बीच दिसतंय का नाही ते मला माहित नाही. मित्रांनो आपण आलेलो आहे ब्रिजवर. हे बघू शकता ब्रिजचा नजारा, खूप छान पद्धतीने हा ब्रिज आहे. इथे मित्रांनो असले असले पक्षी मिळतात, डॉल्फिन सुद्धा आहे मित्रांनो ह्या याच्यात. खूप भारी लाटा चाललेले आहेत ह्या ब्रिजवर. बघू शकता. हो कसली मोठी मित्रांनो, खूप मोठी लाट आलेली मित्रांनो. हे बघा खेकडा कसा लपतोय मित्रांनो. का अजून इकडे पण खूप खेकडे आहे, बघू शकता. खूप खेकडे पाहिलेत आता माझ्या पायापाशी. अयो खूप सारे खेकडे आहेत. चाललेलो आम्ही पाण्यात. खूप मोठे लाट येतात, खूप सारे लाटा आल्यात. मित्रांनो पाण्यात आहे सध्या तुम्ही. आम्ही चाललोय मित्रांनो.
Third day.
झोपाय बसलेलो आहे सर्वजण गाडी. मित्रांनो आम्ही इथे चार दिवस राहिलो, आज आणि उद्या. उद्या सकाळी आम्ही आमची गाडी बोटमध्ये टाकणार आहे आणि डायरेक्ट कुठं रे?
अलिबाग.
डायरेक्ट अलिबागला जाणार, मस्त एन्जॉय करणार तिथं पण आणि घरी जाऊन जामकने झोपणार. सर्व निघालेले आहे आमच्या फॅमिली.
आपण Anjarle गणपतीच्या मंदिरापाशी आलेलो आहे. आपण हे ठिकाण कोकण भाग दापोली इथे समुद्रा किनारी तिथे आहे. हे बघू शकता समुद्र आपल्याला दिसतच असेल समुद्र. मित्रांनो खूप छान व्ह्यू येत आहे आणि बघू शकता कॅमेरा. गाईज, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की शेअर करून सांगा, लाईक करा, शेअर करा.
Remaining vlog next video.
Bye bye.